सुधीर ये की रे. मागे नाही थांबायचं बाबा, आम्हाला पुढं पाहिजे.
नमस्कार, मी सुनील मोरे पाटील, खजिनदार, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट. समस्त सातारकर आणि नागरिकांना, त्याचप्रमाणे गोडोलीकर ग्रामस्थांना मी या चॅनलच्या माध्यमातून नम्र विनंती करतोय की गोडोली गाव, या गोडोली गावचं जे ग्रामदैवत आहे श्री भैरवनाथ, या भैरवनाथ मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना त्याचप्रमाणे कलशारोहण कार्यक्रम हा उद्या आणि परवा संपन्न होतोय. आणि याच कार्यक्रमाच्या अनुषंगानं 4 दिवस वेगवेगळ्या धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन हे भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थांच्या सहकार्यातून आयोजित केलेलं आहे. संपूर्ण सातारा शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये या मंदिराची एक अनोखी ओळख निर्माण होईल अशा पद्धतीचं या मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. हेमाडपंथी बांधकाम साधारण 800 ते 1000 वर्ष मंदिराचं आयुर्मान टिकेल अशा पद्धतीनं संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये घडवलेलं आहे. तर अशा या सुंदर मंदिरामध्ये नूतन घडवलेल्या भैरवनाथ आणि जोगेश्वरी मूर्तींचा प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम उद्या दुपारी सोळशी येथील शनेश्वर संस्थांचे नंदयोगी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे 23 तारखेला कलशारोहणाचा कार्यक्रम सुंदरगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. आणि या दोन्ही कार्यक्रमाला सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे दोन्ही मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मला या कार्यक्रमासाठी समस्त सातारकरांना आणि नागरिकांना, भाविक भक्तांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी श्रींचं दर्शन घेण्यासाठी यावं, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी यावं, अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं, गोडोली ग्रामस्थांच्या वतीनं या सर्व नागरिकांना विनंती करतोय. धन्यवाद. भैरोबाच्या नावानं चांगले, भैरोबाच्या नावानं चांगले, भैरोबाच्या नावानं चांगले.